मोठी बातमी. महाराष्ट्रात येणारा आणखी एक प्रकल्प गुजरातला गेला आहे. नागपूरमध्ये देशातील सर्वात मोठ्या रिन्युएबल अँड ग्रीन एनर्जी कंपनीचा रिन्यू सोलर पॅनल प्रकल्प येणार होता. या प्रकल्पाअंतर्गत अठरा हजार कोटींची गुंतवणूक होणार होती. राजकीय उदासीनता आणि अधिकाऱ्यांचे प्रयत्न अपुरे पडल्याने हा प्रकल्प गुजरातमध्ये गेल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात उद्योगांकडून आकारण्यात येणारे सर्वाधिक वीजदर हे प्रकल्प जाण्याचे मुख्य कारण समजले जात आहे. अठरा हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हा प्रकल्प अतिरिक्त बुटीबोरी औद्योगिक क्षेत्रात तीनशे एकर जागेवर उभारण्यात येणार होता. या प्रकल्पातून तीन हजार युवकांना रोजगार देण्याची कंपनीची योजना होती. पण हा प्रकल्प गुजरातला जाणार असल्यामुळे आता स्थानिक युवकांना रोजगारासाठी दुसऱ्या प्रकल्पाची वाट पाहावी लागणार आहे. गुजरात आणि इतर राज्यांमध्ये मोठी गुंतवणूक आणि प्रकल्प गमावल्याबद्दल एकनाथ शिंदे सरकारवर विरोधक आधीच टीका करत आहेत. विरोधी पक्ष, विशेषतः ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील shivsena गट या गुजरातला जाणाऱ्या प्रकल्पाचे श्रेय मुख्यमंत्री शिंदे यांच्या नाकर्तेपणाला देत आहे. वेदांत फॉक्सकॉन प्रकल्प, टाटा एअरबस विमान प्रकल्प आणि आता सोलर पॅनल प्रकल्प गुजरातमध्ये हलवण्यात आला आहे. या घडामोडीने विरोधकांना पुन्हा एकदा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारकडे बोट दाखवण्याची संधी मिळाली आहे.